पालघर जिल्ह्यात युरिया खताचा काळा बाजार पुन्हा एकदा समोर. पालघर जिल्ह्यात युरिया खताचा काळा बाजार पुन्हा एकदा समोर आला असून डहाणू जिल्ह्यातील गंजाड मणिपूर येथे काळा बाजारात विक्रीसाठी ठेवण्यात आलेला साठ पोती युरियाचा साठा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने कृषी विभागाने जप्त केला. औद्योगिक क्षेत्रातील काही कारखान्यात प्रक्रिया करण्यासाठी युरिया खताचा वापर होत असल्याचे समोर आले असून डहाणू तालुक्यातील गंजाड मणिपूर येथे युरिया खताचा मोठा साठा दडवून ठेवण्यात आल्याची माहिती मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दिली. नंतर कृषी विभागाला जाग आली. यावेळी एका गोदामात दडवून ठेवलेल्या साठ पोते युरिया खत जप्त करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मते सरकारकडून युरियाचा काळा बाजार रोखण्यासाठी कठोर पावलं उचलली जात असली तरीही ग्रामीण भागात अशा प्रकारे काळा बाजार होत आहे. सरकारच्या नियमांची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.